नमस्कार शेतकरी मित्रांनो, डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण उन्हाळी कांदा लागवडीबाबत बोलणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम उन्हाळी कांदा लागवडीचे महत्त्व आणि आधार का आवश्यक आहेत या मुद्द्यावर थोडासा प्रकाश टाकूया. मित्रांनो, वाढत्या लोकसंख्येच्या अन्नाची गरज भागवण्यासाठी उन्हाळी कांद्याची लागवड महत्त्वाची आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होतो. कांद्यामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे आरोग्यासाठी फायदेशीर असतात आणि ते अन्न सुरक्षिततेसाठी देखील मदत करतात. या हंगामात कोणती आव्हाने येऊ शकतात आणि त्यावर मात कशी करता येईल याबद्दल जाणून घेऊया. उन्हाळी कांदा लागवडीनंतर शेतकऱ्यांपुढे काही आव्हाने किंवा अडचणी येऊ शकतात, तर यावर मात कशी करावी याबद्दल चर्चा करूया. तर मुख्यतः उन्हाळी कांदा लागवडीनंतर तीन अशी आव्हाने आहेत ज्या की आपल्याला पाहायच्या आहेत. तर त्यापैकी पहिले आव्हान म्हणजे उच्च तापमान. जास्त कडक तापमान असलेल्या भागात कांद्याच्या रोपाचा आधार राखणे कठीण होऊ शकते, यामुळे कांद्यावर सहभाग होऊ शकतो. यानंतर दुसरे आव्हान म्हणजे पाणी पुरवठा. उष्णतेमुळे पाण्याची कमतरता भासू शकते, त्यामुळे कांद्यावर परिणाम होऊ शकतो. सर्वप्रथम समर्थन प्रणालींचे संशोधन करणे महत्त्वाचे आहे. आणि यानंतर शेवटचे म्हणजे तिसरे आव्हान, रोग आणि कीड व्यवस्थापन. हा सर्वात महत्त्वाचा आव्हान आहे. शेतकऱ्यांसाठी उन्हाळी हंगामात बुरशी आणि कीटकांचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. सुधारित बियाणे विकास आणि संरक्षणासाठी योग्य उपायाचे संशोधन करा. या आव्हानांना तोंड देण्यासाठी सुधारित पाणी व्यवस्थापन आणि कीट व्यवस्थापन पद्धतीचा अभ्यास करा. सुरक्षित आणि प्रभावी खतांचा वापर करा आणि सा आणि स्थानिक पर्यावरणीय परिस्थिती लक्षात घ्या. मित्रांनो, आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आमचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मित्रांनो, यानंतर बियाणे निवड आणि पूर्व प्रक्रिया कशी करावी. उन्हाळी कांद्यासाठी बियाणे निवडताना ते निरोगी, समान आकाराचे आणि कीटकनाशकांपासून मुक्त असण्याची खात्री करा. त्यांना कोरड्या, थंड आणि सुरक्षित ठिकाणी साठवा. बियाणे हे सॉर्टेक्सचे ॲग्रीफाउंड डार्क रेड व्हेरायटी वापरा, नक्की रिझल्ट मिळेल. यानंतर पूर्व प्रक्रियेसाठी बियाणे चोवीस तासपर्यंत भिजवून ठेवा, जेणेकरून ते कोरडे होतील. त्यानंतर त्यांना थंड पाण्याने धुवा आणि विषारी विषारी कीटकनाशकांचा वापर करून शुद्ध करा. नंतर बियाणे पूर्णपणे वाळवा आणि पेरणीसाठी तयार करा. या यानंतर उन्हाळ्यात कांदा पेरणीसाठी योग्य पद्धत आणि लक्ष देण्याच्या गोष्टी. बियाणे पेरण्याच्या वेळी कांदा पेरणीसाठी सर्वात योग्य वेळ म्हणजे उन्हाळा, ज्यामुळे बियाणे चांगले उगवण होते. उन्हाळ्यात मार्च एप्रिल महिने योग्य असू शकतात. पेरणीची खो यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो, पेरणीची खोली. कांद्याच्या बियांची पेरणीची खोली लक्षात ठेवा, जी साधारणपणे एक ते दोन इंच खोली असते. यानंतर पेरणीचे तंत्र. कांदा पेरणीसाठी सरळ आणि चौकोनी तंत्राचा अवलंब करा. बियाणे समान प्रमाणात आणि योग्य अंतरावर पेरले पाहिजे. जलसंधारण. कांद्याच्या झाडांना योग्य प्रमाणात पाणी द्या. आणि यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो, अन्न व पोषक घटक. योग्य वेळी खतांचा वापर करा, जेणेकरून झाडांना योग्य पोषण मिळेल. यानंतर रोग नियंत्रण. उन्हाळ्यात चांगल्या रोग नियंत्रणासाठी वनस्पतीचे निरीक्षण करा. मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन केल्यास नक्की चांगले उत्पन्न मिळेल. तर तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.